श्रोते हो नमस्कार. ओवी गाऊ विज्ञानाची या विज्ञान प्रसार करणाऱ्या मालिकेत आपण आज ऐकणार आहोत Joseph Priestley यांच्याविषयी. यांचा कालखंड होता इसवी सन सतराशे तेहतीस ते इसवी सन अठराशे चार. सुरुवातीला ऐकूयात ओव्या. वायूंचा सखोल अभ्यास करुनी बहुत सायास, एकमेका मिसळुनी वायूस नवीन वायू शोधले. भौतिकीचा अभ्यास केला, शोधनिबंधे वर्णिला, त्यांची संख्या भिडे दीड शतकाला प्रिस्टले नाम असे. नत्र वायूंचा उपयोग शीतपेयांसाठी प्रयोग, उद्योगधंद्याशी उपयोग त्याने घडवून आणला. धर्मशास्त्रा माझी रस परिसाकडे विज्ञानास, कुतूहल जागवी प्रज्ञेस हेची यातुनी दिसतसे. आता ऐकूयात स्पष्टीकरण. वातावरणात असणाऱ्या वायूंचा, त्याचप्रमाणे कृत्रिमरित्या निर्माण करण्यात येणाऱ्या वायूंचा अभ्यास प्रिस्टले यांनी केला. या वायूच्या अभ्यासाशी संबंधित एकशे पन्नासहून अधिक शोधनिबंध त्यांनी लिहिले. शीतपेय ही आजकाल नित्याची बाब झाली आहे, परंतु शीतपेयांची सुरुवात आणि त्यामध्ये नत्रवायूचा उपयोग याविषयीचे संशोधन प्रिस्टले यांनी केले. त्यांचे कार्य एवढ्यावरच थांबले नाही बरं, तर या संशोधनाचा उपयोग त्यांनी उद्योगधंद्याची वाढ करण्यासाठी केला. विशेष म्हणजे प्रिस्टले यांना धर्मशास्त्रामध्ये खूपच रस होता, मात्र त्यांनी विज्ञानाची कास सोडली नाही. याचाच अर्थ धर्मशास्त्राशी जवळीक असणे आणि संशोधन करणे या काही परस्पर विरुद्ध गोष्टी नाहीत. Joseph Priestley यांनी ऑक्सिजन वायूचा शोध लावला. ऑक्सिजन म्हणजे अर्थातच प्राणवायू, ज्याच्याशिवाय जगणं आपल्याला अशक्यच आहे. आपण आता या शोधाला इतके गृहीत धरतो की या शोधाचे महत्त्व आत्ता लक्षात येणार नाही आपल्या, कारण सध्या हवेमध्ये असणाऱ्या निरनिराळ्या वायूंच्या प्रमाणाविषयी अचूक माहिती उपलब्ध आहे. पण कल्पना करा अठराव्या शतकाची, जेव्हा प्रिस्टले यांनी तो शोध लावला. अठराव्या शतकामध्ये काही अशी परिस्थिती नव्हती. हवा ही एकाच घटकाची बनली आहे असं मानलं जायचं, त्यामुळे हवेचे निरनिराळे घटक असतात याविषयी कोणालाच माहिती नव्हती.
खरं तर Joseph Priestley यांना इतिहास, राज्यशास्त्र, साहित्य यामध्ये रस होता. ते स्वतः चर्चमध्ये मिनिस्टरही होते, त्यामुळे त्यांना विद्यापीठामध्ये शिक्षण घ्यायला बंदी होती. मात्र योगायोग बघा, योगायोगाने बेंजामिन फ्रँकलिन यांच्याशी त्यांची भेट झाली. त्यांच्या या भेटीमुळे विज्ञानाच्या अभ्यासाकडे त्यांचा कल वाढला. व्यवसायाच्या निमित्ताने पाण्यापासून बियर बनवण्याच्या तंत्रज्ञानाशी त्यांचा संबंध आला. वाईन आणि बियर तयार करण्याच्या कारखान्यात काम केल्यामुळे त्यांनी हवेविषयी प्रयोग केले. त्यातून त्यांना कार्बन डायऑक्साईड तयार करण्याच्या कृतीची माहिती मिळाली. हा वायू हवेपेक्षा जड आहे आणि त्याच्यामुळे मेणबत्ती विझते याचा त्यांनी शोध लावला. तो पाण्यात विरघळवल्यानंतर पाण्याला गोड आणि चुरचुरीत चव येते याचा शोध त्यांनी लावला. त्यातून सोडा वॉटर हे पेय तयार झाले. त्या काळात हवा, कार्बन डायऑक्साईड आणि हायड्रोजन हे तीनच वायू माहीत होते. बॉईल यांनी अमोनिया, नायट्रस ऑक्साईड आणि हायड्रोजन क्लोराईड यांचा शोध लावला. असाच एक प्रयोग करत असताना त्यांनी मर्क्युरिक ऑक्साईड या पदार्थावर सूर्याचे किरण भिंगाच्या साहाय्याने एकत्रित केले. या पदार्थाच्या ज्वलनातून जो वायू बाहेर आला त्या वायूच्या सान्निध्यात मेणबत्ती अधिक जोमाने जळते हे त्यांना दिसून आले. शिवाय हा वायू पाण्यामध्ये सहजासहजी विरघळतही नव्हता. या वायूच्या सान्निध्यात उंदीर काचेच्या भांड्याखाली अधिक काळ जगू शकतो हेही त्यांना दिसून आले. त्यामुळे त्यांनी हवेच्या या घटकाला चांगली हवा असं नाव दिलं. त्यांना हा वायू ऑक्सिजन आहे हे माहीत नव्हतं. त्यांनी आपल्या प्रयोगाची माहिती लॅव्हॉयझर या शास्त्रज्ञाला दिली. लॅव्हॉयझर यांनी या माहितीचा उपयोग करून प्रयोग केले. त्यांनी या वायूचा ज्वलनाशी असणारा संबंध योग्यरित्या प्रस्थापित केला. असं असलं तरी ऑक्सिजनच्या शोधाचं श्रेय Joseph Priestley यांनाही देणे योग्य ठरते. Joseph Priestley हे स्वतंत्रपणे विचार करणारे आणि ते विचार स्पष्टपणे मांडणारे होते. ख्रिश्चन धर्मग्रंथामध्ये सांगितलेल्या अनेक गोष्टींवर त्यांचा विश्वास नव्हता. त्याचप्रमाणे त्या काळी प्रचलित असलेल्या अनेक समजांबाबतही त्यांचे आक्षेप होते. परंतु त्यामुळेच त्यांना अनेक कठीण प्रसंगांना तोंड द्यावे लागले. विज्ञानविषयक संशोधनावर विचार विनिमय करण्यासाठी त्यांनी एक गट स्थापन केला होता. बेंजामिन फ्रँकलिनसारखा प्रसिद्ध शास्त्रज्ञ त्या गटात सहभागी असूनही कडव्या विचारसरणीच्या लोकांचा त्यांना प्रचंड विरोध होता.
ते ज्या जागी आपली सभा भरवत असत त्या ठिकाणावर लोकांनी हल्ला करून तिथे आगी लावल्या. त्यामुळे त्यांना बर्मिंगहॅम सोडून लंडनला जावे लागले. तिथेही त्यांचा निभाव न लागल्याने शेवटी ते अमेरिकेला रवाना झाले. त्या ठिकाणी त्यांनी आपले संशोधन कार्य, लिखाण शेवटपर्यंत सुरू ठेवले. त्यांचा मृत्यूही काम करत असतानाच झाला. तर श्रोते हो, आजच्या भागात आपण ऐकलं Joseph Priestley यांच्याविषयी. पुढच्या वेळी जेव्हा एखाद्या शीतपेयाचा आस्वाद घ्याल तेव्हा प्रिस्टले यांची आठवण काढायला विसरू नका हं. आजचा भाग सादर केला होता डॉक्टर दीप्ती सिधये यांनी. धन्यवाद.